नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आपण आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस आपल्या सौंदाणे गावातील फुलेवाडी मळ्यात आहोत आणि या ठिकाणी उद्या चौदा तारखेला ओम चैतन्य नवनाथ महाराजांच्या प्राणप्रतिष्ठेची स्थापना करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी आज हा गोंधळाचा प्रोग्राम आहे. तर हा गोंधळाचा प्रोग्राम पूर्णपणे शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि नवनाथ महाराजांच्या या सर्व कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की ओम चैतन्य नवनाथ महाराज की जय लिहा. धन्यवाद. नवनाथ महाराज की जय.
मोहलकडी पठाण महाराज की जय. तुळजा भवानीच्या नावानं गुरुदेव दत्त श्री नवनाथ महाराज की जय. गुरु गोरक्षनाथ भगवान की जय.
सर्वाधी नमितो गणपती, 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 सर्वाधी नमितो नमितो गणपती. गणराज्य येई देवा गणपती येई,
गणराज येई देवा गणपती येई,
गणराज येई देवा गणपती येई,
गणराज येई देवा गणपती येई,
संगे हो त्यांच्या देवा शारदा देवी,
संगे देवा शारदा देवी,
संगे हो त्यांच्या देवा शारदा देवी.
संगे हो देवा देवा शारदा देवी.
सर्वादी नमितो गणपती, सर्वादी नमितो गणपती.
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 महादेव येई देवा शंकर येई.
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 संगे हो त्यांच्या देवा पार्वता देवी.
संगे हो त्यांच्या देवा पार्वता देवी.
संगे हो त्यांच्या देवा पार्वता देवी.
संगे त्यांच्या ओ देवा पार्वता देवी.
सर्वादी नमितो गणपती, गणपती.
सर्वादी नमितो गणपती, सर्वादी नमितो गणपती.
सर्वादी नमितो गणपती, सर्वादी नमितो गणपती.
सर्वादी नमितो गणपती, सर्वादी नमितो गणपती.
मल्हार येई देवा मार्तंडा येई.
मल्हार येई देवा मार्तंड येई.
मल्हार येई देवा मार्तंडा येई.
मल्हार येई देवा मार्तंड येई.
संगे हो त्यांच्या देवा म्हाळसाबाई.
संगे हो त्यांच्या देवा म्हाळसाबाई.
संगे हो त्यांच्या देवा म्हाळसा देवी.
संगे तो त्यांच्या देवा म्हाळसा देवी.
सर्वादी नमितो गणपती, सर्वादी नमितो गणपती.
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 रामराय येई देवा रमराया
खाली बस ना तू.
रमराया येई देवा रमराया येई.
आरती आरती हो गौरीच्या आरती गौरीच्या आरती आरती गौरीच्या आरती. संगे शारदा घेऊन आलेली हो ब्रह्मदेवाची पोरगी. संगे शारदा घेऊन आलेली हो ब्रह्मदेवाची पोरगी. संगे शारदा आलेली हो ब्रह्मदेवाची पोरगी. संगे शारदा आलेली हो ब्रह्मदेवाची पोरगी. संगे शारदा घेऊन आलेली हो ब्रह्मदेवाची पोरगी. संगे शारदा घेऊन आलेली हो ब्रह्मदेवाची पोरगी.
संगे येताना शारदा आणली हो ब्रह्मदेवाची पोरगी. संगे येताना शारदा आणली हो ब्रह्मदेवाची पोरगी. ब्रह्मदेवाची पोरगी पोरगी ओ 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 ब्रह्मदेवाची पोरगी. महापंडित सभेमध्ये बसले हो तुम्ही रतन पारखी. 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 तुम्ही रतन पारखी पारखी ओ तुम्ही रतन पारखी. तुम्ही रतन तुम्ही रतन पारखी पारखी ओ तुम्ही रतन पारखी. तुम्ही रतन पारखी पारखी ओ तुम्ही रतन पारखी. खडी साखर दुधामध्ये पडली हो गोडमधाच्या सारखी. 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 खडी साखर पडली हो गोडमधाच्या सारखी. खडी साखर दुधामध्ये पडली हो गोडमधाच्या सारखी. खडी साखर
दुधामध्ये पडली हो गोडमधाच्या सारखी सारखी. गोडमधाच्या सारखी सारखी हो गोडमधाच्या सारखी. बाबूराव ऐकावो कवी कवीच्या पेरणी. गते कथे बाबूराव ऐकावो कवी कवीच्या पेरणी. ऐकावो रवी कवीच्या चरणी. कथे कथे बाबूराव ऐकावो रवी कवीच्या चरणी. तुम्ही नाचत रंगली रंगबाओ गौरीच्या आरती. तुम्ही नाचत रंगली रंगबाओ गौरीच्या आरती. तुम्ही नाचत रंगणी गणबाओ गौरीच्या आरती. तुम्ही नाचत रंगणी गणबाओ गौरीच्या आरती. अरे पदराला ओढू नको सोडना, तुझी माझी प्रीत काना जोडना. पदराला ओढू नको सोडना, तुझी माझी प्रीत काना जोडना. पदराला ओढू नको सोडना, तुझी माझी प्रीत काना जोडना. पदराला ओढू नको सोडना. तुझी माझी प्रीत काना जोडना. पदराला ओढू नको सोडना. तुझी माझी प्रीत काना जोडना. पदराला ओढू नको सोडना. तुझी माझी प्रीत काना जोडना. पदराला ओढू नको सोडना. तुझी माझी प्रीत काना जोडना. पदराला ओढू नको सोडना. सोळाच्या सरी गवळ्याच्या नारी,
सोळाच्या सरी गवळ्याच्या नारी,
सोळाच्या सरी गवळ्याच्या नारी,
सोळाच्या सरी गवळ्याच्या नारी.
जात होत्या बाई ग यमुना तीरी,
जात होत्या बाई यमुना तीरी,
जात होत्या ग यमुना तीरी.
जात होत्या बाई यमुना तीरी.
चढताना डोईवरी माटना, पदराला धरू
मला ओढू नको सोडना, चढताना
तुझी माझी प्रीत काना जोडना,
पदराला ओढू नको सोडना.
तुझी माझी प्रीत
काना जोडना, पदराला ओढू नको सोडना. तुझे माझी प्रीत काना जोडना, पदराला ओढू नको सोडना.
तुझी माझी प्रीत काना जोडना, पदराला ओढू नको सोडना. तुझी माझी प्रीत काना जोडना, पदराला ओढू नको सोडना.
तुझे माझी प्रीत काना जोडना, पदराला ओढू नको सोडना. तुझी माझी प्रीत काना जोडना, पदराला ओढू नको सोडना.
माटात माट बाई दैयाचा माट, माटात माट बाई दैयाचा माट, चढत होत्या बाई ग अवघड घाट,
चढत होत्या बाई अवघड घाट,
चढत होत्या बाई ग अवघड घाट,
चढत होत्या बाई अवघड घाट.
चढताना डोईवरी माटना, पदराला ओढू
पदराला ओढू नको सोडना. तुझे माझी
प्रीत काना जोडना,
पदराला ओढू नको सोडना. अरे अरे आ तुझी माझी प्रीत काना जोडना, पदराला ओढू नको सोडना. तुझी माझी प्रीत काना जोडना, पदराला ओढू नको सोडना. रे पाणी घेऊन मी येते, पाण्याला जाते रे पाणी घेऊन मी येते.
पाण्याला जाते न पाणी घेऊन मी येते, पाण्याला जाते न पाणी घेऊन मी येते.
अरे चांदीच ताट ताट तुला जेवाया देते, चांदीचा ताट ताट तुला जेवाया देते, जेवाया देते रे पाणी घेऊन मी येते, जेवाया देते रे पाणी घेऊन मी येते.
देवाला देते न पाणी घेऊन मी येते, देवाया देते न पाणी घेऊन मी येते.
अरे जेवाया देते रे पाणी घेऊन मी येते, जेवाया देते रे पाणी घेऊन मी येते.
देवाया देते न पाणी घेऊन मी येते, देवाया देते न पाणी घेऊन मी येते.
अरे दह्यान दूध भात भात तुला खायला देते, अरे दह्यान दूध भात भात तुला खायला देते, खायला देते रे पाणी घेऊन मी येते, खायला देते रे पाणी घेऊन मी येते.
खायला देते न पाणी घेऊन मी येते, खायला देते न पाणी घेऊन मी येते.
अरे खायला देते रे पाणी घेऊन मी येते, खायला देते रे पाणी घेऊन मी येते.
खायला देते न पाणी घेऊन मी येते, खायला देते न पाणी घेऊन मी येते.
अरे रडू नको रे बाळा, बाळा मी पाण्याला जाते, रडू नको रे बाळा, बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते रे पाणी घेऊन मी येते, पाण्याला जाते रे पाणी घेऊन मी येते.
पाण्याला जाते न पाणी घेऊन मी येते, पाण्याला जाते न पाणी घेऊन मी येते.
अरे मोत्याचा चेंडू चेंडू तुला खेळाया देते, हे मोत्याचा चेंडू चेंडू तुला खेळाया देते, खेळाया देते रे पाणी घेऊन मी येते, खेळाया देते रे पाणी घेऊन मी येते.
खेळाया देते न पाणी घेऊन मी येते, खेळाया देते न पाणी घेऊन मी येते.
अरे मोत्याचा चेंडू चेंडू तुला खेळाया देते, मोत्याचा चेंडू चेंडू तुला खेळाया देते, खेळाया देते रे पाणी घेऊन मी येते, खेळाया देते रे पाणी घेऊन मी येते.
खेळाया देते न पाणी घेऊन मी येते, खेळाया घेते न पाणी घेऊन मी येते.
अरे रडू नको रे बाळा, बाळा मी पाण्याला जाते. रडू नको रे बाळा, बाळा मी पाण्याला जाते. पाण्याला जाते रे पाणी घेऊन मी येते. पाण्याला जाते रे पाणी घेऊन मी येते.
पाण्याला न पाणी घेऊन मी येते, पाण्याला जाते न पाणी घेऊन मी येते.
शिवशंकर कैलासी बसले, रूप दैनी स्वरूप दिसले. खंडेराया बसले, शोभा छान छान छान. व गोड्या व खंडेराया बसले, शोभा छान छान छान.
घोड्यावर खंडेराया बसले, शोभा छान छान छान. घोड्यावर खंडेराया बसले, शोभा छान छान छान.
व गोड्यावर खंडेराया बसले, शोभा छान छान छान. व गोड्यावर खंडेराया बसले, शोभा छान छान छान.
घोड्यावर खंडेराया बसले, शोभा छान छान छान. घोड्यावर खंडेराया बसले, शोभा छान छान छान.
हा शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली बानुला.
शिव मल्हार पिवळा झाला, हळद लागली बानुला.
हा शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली बानुला.
शिव मल्हार पिवळा झाला, हळद लागली बानुला.
हा शिव मल्हारी पिवळा झाला, शिव मल्हारी पिवळा झाला, हळद लागली बानुला.
शिव मल्हार पिवळा झाला, हळद लागली बानुला.
आर्य माणसानी शक्तीला देव मान मान मान. आर्य माणसानी शक्तीला देव मान मान मान.
घोड्यावर राया बसले शोभा छान छान छान. घोड्यावर खंडेराया बसले शोभा छान छान छान.
वगोड्या खंडेराया बसले हे शोभा छान छान छान. वगोड्या खंडेराया बसले हे शोभा छान छान छान.
घोड्यावर खंडेराया बसले शोभा छान छान छान. घोड्यावर खंडेराया बसले शोभा छान छान छान.
शुभ रंगाचे वासिळ जडले, बीज मंत्राचे तांदूळ पडले.
शुभ रंगाचे बाशिंग जडले, बीज मंत्राचे तांदूळ पडले.
शुभ रंगाचे वासिंग जडले, बीज मंत्राचे तांदूळ पडले.
शुभ रंगाचे बाशिंग जडले, बीज मंत्राचे तांदूळ पडले.
शुभ वासिंग जडले. ओ.